अरे, गणपती रात्री 12-12, 1-1 वाजता येतस, घरी येतस, हा, आरतेक जाऊन, आणि उशिरा उठतस 10 वाजता, आणि आता वाजले किती? 12. तुझी आंघोळ कधी होतली? माझी सगळी कामं रवले तुझ्यापासून. चल उठ आधी, मोबाईल मध्ये घेऊन बसला.
अगे, काल गणपतीचे फोटो काढले ना, व्हिडिओ वगैरे, त्याचा सगळा एडिटिंग चाललेला, याय लागतलो. मी करताय मी अंघोळ नंतर. जा तू जा. अरे, नवीन लिक्विड सोप आणलंस काय? काय वास येता लिंबासारखो, आणि ना फेस पण एकदम भरभरून, एकदम मस्त, एकदम फ्रेश वाटला की, मस्त फ्रेश वाटला एकदम. नवीन आणलंस काय लिक्विड सोप?
अरे मेल्या, डोळे उघडून जरा आंघोळ करत जा. काल मी ना लादी पुसाचा लिक्विड आणलंय, समजलं? तर आपण ना लिंबाचाच असा, कळला?